गुरुकुंज मोझरी इथे कोळशाचा ट्रक जळून खाक. अमरावतीच्या गुरुकुंज मोझरी इथून नजीकच असलेल्या विश्वमानव मंदिर डास टेकडी डवरगाव मार्गावरील आज दुपारच्या सुमारास कोळशाने भरलेल्या ट्रकला अचानक आग लागली. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु ट्रक पूर्णपणे जळून खाक झालाय. ही घटना अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गापासून काही अंतरावरच असलेल्या डवरगाव मार्गावरील दास टेकडी इथे घडली आहे. ट्रक क्रमांक एम एच चौतीस बी झेड त्रेचाळीस पंचवीस हा बारा चाकी ट्रक चंद्रपूरच्या कोळसा खाणीतून चाळीस टन कोळसा घेऊन डवरगाव मार्गावरील इंडिया बुल्स कंपनीकडे जात असताना डवरगाव मार्गावरील दास टेकडी परिसरात अचानक चालत्या ट्रकमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने चालकाने प्रसंगावधान दाखवून ट्रक मार्गाच्या साईडला उभा केला. यावेळी ट्रकमधून येत असलेला धूर वाढत असल्याचे पाहून ट्रक चालक तात्काळ बाहेर पडला. आपण काही वेळातच ट्रकने पूर्णतः पेट घेतली. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत तिवसा नगरपंचायतीच्या अग्निशामक दलाला घटनास्थळी पाचारण केलं व आग आटोक्यात आणली. Apala Vidarbha live bureau report, Amravati.